विस्तारित बातमीपत्रात आपलं स्वागत. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2019च्या छाननी अंती 20 उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत तर 3 उमेदवारांचे अर्ज अवैध ठरले आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी दीपा मुधोळ-मुंडे यांनी दिली आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी एकूण 23 जणांनी 37 नामनिर्देशन अर्ज दाखल केले होते. आज रोजी छाननी अंती पुढील उमेदवारांचे अर्ज वैध ठरविण्यात आले असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती दीपा मुधोळ-मुंडे यांनी दिली आहे. नामनिर्देशन अर्ज वैध ठरलेल्या उमेदवारांची नावे पुढीलप्रमाणे अशी आहेत: राणा जगजितसिंह पाटील राष्ट्रवादी, अर्चना राणा जगजितसिंह पाटील राष्ट्रवादी, ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर शिवसेना, अर्जुन सिद्धराम सलगर वंचित बहुजन आघाडी, शिवाजी पंढरीनाथ ओमान बहुजन समाज पार्टी, दीपक महादेव ताटे भापसे पार्टी, अण्णासाहेब रामचंद्र राठोड भारतीय बहुजन क्रांती दल, विश्वनाथ सदाशिव फुलसुरे क्रांतिकारी जय हिंद सेना, नवनाथ दशरथ उपळेकर अपक्ष, सुशीलकुमार दत्तात्रय जोशी अपक्ष, तुकाराम दासराव गंगावणे अपक्ष, जगन्नाथ निवृत्ती मुंडे अपक्ष, सय्यद सुलतान लडखान अपक्ष, अतुल विक्रम गायकवाड अपक्ष, डॉक्टर वसंत रघुनाथ मुंडे अपक्ष, काकासाहेब बापूराव राठोड अपक्ष, नेताजी नागनाथ गोरे अपक्ष, बसवराज गुरुलिंगप्पा वरनाळे अपक्ष, शंकर पांडुरंग गायकवाड अपक्ष आणि आर्यनराजे किरणराव शिंदे अपक्ष. तर नामनिर्देशन अर्ज अवैध ठरलेल्या उमेदवारामध्ये विष्णू गोविंद देडे अपक्ष, लिंबाजी गोपा राठोड अपक्ष, मनोहर आनंदराव पाटील अपक्ष, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती दीपा मुधोळ-मुंडे यांनी दिली आहे.